तर गाईज, आता आम्ही बाहेर चाललो. तर गाईज, आज आहे 14 तारीख, तर आज आहे संकष्ट चतुर्थी. आम्ही ganpati बाप्पांचा
दर्शन.
दर्शन घ्यायला चाललो. कुठे आहे पप्पा ते?
इगतपुरीच्या मोठी पाडळी गावाला. माझा मोबाईल.
तोंडात काय घालतो?
गणेश.
गाडीची चावी आणली का रे पण? तर आज आहे चतुर्थी आणि सुट्टी पण आहे, म्हणून आम्ही निघालोय ganpati दर्शनाला, कारण एरवी सुट्टी नसते आणि जायला जमत नाही. काय कसे लावली आता थोडे पुढे काढावं लागेल तर आपल्याला गाडीत चढता येईल ना. हा, कसं काय जाता येईल? तोंडात नको घालू ते. पाऊस काय येतो काय माहिती का. आम्ही निघालोय, नेमकी पावसाचं पण वातावरण झालं, पण आता बघूया तिथे गेल्यावर काय होतं. खूप पाऊस येतो. लक्ष पण बसलाय. लक्ष येतो का कॅमेऱ्यात? ना पुढे पाहतो तुम्ही, नाही इकडे पाहायचं कॅमेरा.
तो पाय
हा.
आपल्याला वाटतं स्वच्छ दिसत.
ते 2000 काहीतरी केलं ना आपण त्या दिवशी.
का? हा.
पेट्रोल टाकलं होतं ना त्या दिवशी नायराला. पाहिलं का ते येडा आहे. झोपी गेला आहे आणि छान त्याची प्रवासामध्ये आता झोप होऊन जाईल, तोपर्यंत आम्ही त्या स्पॉटला पोहोचू.
ये राग शिवरंजनी पर आधारित
लक्षची झोप झाली का मग आम्हाला म्हणजे पुढे तो पण त्रास देत नाही, संध्याकाळी चिडचिड पण करत नाही. तर आपण आता निघालोय ब्रिजवर, ब्रिजवरून चाललोय आपण, हायवेने चाललोय, म्हणजे आपण लवकर बाहेर पडू सिटीच्या.
आपण पाडळी गावामध्ये पोहोचलो आहोत. पाडळीच्या तिथे सिद्धिविनायक मंदिर आहे, तिथे आपण चाललेलो आहे. तर हायवे पासून असं लेफ्टला आम्ही टर्न घेतोय. इकडून घ्यायला पाहिजे अलीकडून. पाऊस पण यायला लागलेला आहे ना थोडा. हायवेने आपण आलो का घोटीच्या पुढे पाडळी गाव म्हणून आहे. लेफ्ट साईडलाच आपल्याला तिथे दिसेल की सिद्धिविनायक मंदिरचा बोर्ड. तर इथं थोडं पुलाचं काम चालू आहे, पण रस्ता चांगला आहे, एवढा काही खराब नाही आहे. तर हे काय आपल्याला श्री सिद्धिविनायक मंदिरचं बोर्ड दिसतोय इथं. आणि पाऊस पण जोराचा सुरू झालेला आहे. तर असं ब्रिज खालून आपण आता चाललोय सिद्धिविनायककडे. आणि पाऊस पण जोराचा आलेला आहे, सुरू झालेला आहे. म्हणजे थोडा वेळच राहील, कारण काही भाग आपल्याला पाऊस नाही दिसत आहे, काहीच ठिकाणी पाऊस दिसतोय, म्हणजे एवढा एवढाच असेल. इथे बोर्ड पण लावलेला आहे की इकडे राईट साईडला पाडळी गाव आहे आणि त्याच्याच पुढे सिद्धिविनायक मंदिर आहे. हे पाडळी गावाचं हे दाखवलंय आपल्याला बोर्ड. म्हणजे इकडे पाडळी गाव आहे आणि हे सिद्धिविनायक मंदिर कुठं? वरती का वर? इथे दाखवलेलं आहे सिद्धिविनायक मंदिराकडे जाण्याचा रस्ता. मिळून बोर्ड फिरून गेलेला आहे का काय? नीट नीट हळू विचारूनच घे.
बराच रस्ता पुढे मी पण पाहिले.
मंदिर कुठे आहे? सरळ.
बरंच पुढे जाऊन मिळेल.
जर कुठेच न फिरता सरळ रस्त्याने सिद्धिविनायक मंदिराकडे जायचंय. जो राईट साईडला आपण आता फिरलो तो गावाकडे गावात रस्ता जाणार आहे तो.
तिथं मंदिर दिसल्यामुळे आपण लगेच पहिले फसल्यागत होतो, कारण की
मंदिर म्हणजे हे लावलंय त्यांनी चित्र, पण त्यांनी ॲरो नाही दाखवलेलं, म्हणून आपण वरती फिरलो आणि नंतर <laughs> वरती फिरल्यानंतर बघितला. तर आज गर्दी दिसते कारण आज चतुर्थी आहे, गाड्या येताना जाताना भरपूर दिसत आहे आम्हाला. तर इथून आपल्याला मंदिर दिसतं येल्लो कलरचं, ते बघा, तिथे आपल्याला जायचंय. म्हणजे हायवे पासून 1-1.5 किलोमीटर असेल है ना. वाव, निसर्गरम्य ठिकाणी असं हे मंदिर दिसतंय, किती छान ना. याच्याच माग. तर आता पावसातच आपल्याला चालत जावं लागेल आहे ना. जानोरी पाडळी असं पण म्हटलेलं आहे, कारण जानोरी आणि पाडळीच्या गावाच्या मध्य भागी आहे हे मंदिर. पाडळीवरून आपण सरळ पुढे गेलं की जानोरीची बोर्ड दिसते. 2 किलोमीटर अंतरावर जानोरी आहे आणि त्याच्याच मध्ये भागी इथे मंदिर हे. तर आता थोडा पाऊस चालू आहे आणि लक्ष्मण झोपलेला आहे, थोडंसं थांबतोय गाडीतच आणि मग आम्ही मंदिराकडे जाणार आहे. आता छान पाऊस चालू आहे आणि ह्यावेळेस लवकर पाऊस सुरू झाला, त्याच्यामुळे सगळीकडे हिरवळ आहे. आणि आता ह्या म्हणजे एवढ्या हिरवळीत तर हे मंदिर खूप छान दिसतंय इथे, एकदम निसर्गरम्य.
सिल्वर कलरचं मंदिर आहे एकदम, सॉरी गोल्डन.
गोल्डन कलर दिलेला आहे.
तू ड्रेस आहे तसाच घातलेला आहे.
<laughs> मला माहित होतं ना तिथं गोल्डन कलरचं मंदिर असं. तर पावसाचं प्रमाण वाढत आहे.
या मंदिरातली जी मूर्ती आहे, दादरचं प्रभादेवीचं जे मंदिर आहे तिथली ganpati ची मूर्ती जशी शेंदूर रंगाची आहे तशीच सेम मूर्ती इथं पण आहे, म्हणून कदाचित सिद्धिविनायक नाव दिलेलं असावं प्रभादेवीला.
नाव दिलं.
दादरला जे ganpati मंदिर आहे त्याची बात करतोय. बघू आपण, मी पण गेलेलो नाही पण ऐकून होतो. एकदा दोनदा रेकी रूट करत होतो तेव्हा हा बघितलेला.
तर आज माझा उपवास पण आहे, मी चतुर्थी करते. आणि अजून चतुर्थी कोण कोण करतं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चतुर्थी केल्यापासून म्हणजे भरपूर मला असे काही चांगले अनुभव पण आलेले आहेत, तुम्हाला पण आले असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कोण कोण संकष्ट चतुर्थी करता असं. पावसाचं प्रमाण वाढतच आहे पण कमी नाही होते असं वाटतं. आम्ही गाडीतच बसून राहू की काय. ती पाऊस येतोय, एवढ्यात पाणी वाहायला लागलं इथे. एकदम मंदिराच्या जवळ आहे पण मग खूप भिजून जाऊ म्हणून मग गाडीतच बसलो. तर पाऊस इकडे तर खूप पाऊस चालू आहे. लक्षला गाडीतच ठेवलं आणि आम्ही आलोय मंदिराकडे. आता छत्रीतूनच आम्ही दर्शन घेणार आहे.
असा उलटा घ्या, आता उलटा म्हणत होतो मी. या इथून इथून या इथून.
मी जाऊ का अशीच? मी जाऊ?
जी जी। तो अभी कब आने का प्लानिंग है? हम्म। नासिक में आप आ जाएंगे। नहीं, पिताजी अभी गांव में है। पिताजी 21 तारीख को आने वाले हैं। वो तो गाँव में।
अरे त्यांना फोटो काढू दे ना. तू साईडला असं. आणि काय?
तर पावसात दर्शन घेतलं आम्ही सिद्धिविनायकाचं. लक्षला गाडीतच ठेवलंय आणि आता आम्ही निघतोय त्याच्याजवळ.
काय पाऊस आहे, तुफान. तर लक्ष पण आला दर्शन घ्यायला. लक्षचं दर्शन झालं आणि थोडासा ओला झाला, त्याच्यामुळे त्याला राग आलाय. मंदिराच्या दोन्ही साईडने रेल्वे ट्रॅक आहे आणि मस्तपैकी दोन्ही साईडने रेल्वे येतात जातात.
छत्री तुमची आहे काही?
हा हा हा, मी तेच म्हटलं, ते आम्हाला पण ते बाळाला न्यायचं होतं ना लहानला. काय नाही, अजून हाय वेळ आम्हाला. तुम्ही तोपर्यंत घेऊन हा या या, मी तोपर्यंत या जाऊन या.
फक्त मम्मीला सोडून येतो.
काय ना आता असं आहे. जाऊ का मी?
तर आम्ही ganpati चं दर्शन घेऊन आणि निघालो. पूर्ण मी तर जास्त ओलली. तर आम्ही ganpati चं दर्शन घेऊन निघालो. पाऊस इतका होता खूप की उघडायचं नावच घेत नव्हतं, म्हणून आम्ही पावसातच ओलो होत ganpati च्या दर्शनाला गेलो. आणि मी अगोदर गेली, त्याच्यामुळे मी जास्त ओली झाली. आणि नंतर थोडा पाऊस उघडला, मग लक्षला घ्यायला त्याचे पप्पा गेले, तरी थोडासा तो पण ओला झाला. आणि त्याच्यामुळे आम्हाला ganpati च्या सभोवतालचा म्हणजे परिसरात जास्त दाखवता आला नाही, कारण पाऊस खूप होता, खूप म्हणजे खूपच. आणि जर जास्त थांबला असता तर इथेच अंधार झाला असता, त्याच्यामुळं मग आम्ही इथून निघालो. तर अजून पण बाहेर थोडासा पाऊस चालूच आहे आणि आता वाजले 7.
दरवेळेस आता पावसा म्हणजे बाहेर निघालो का पावसाळ्यात चालू आहे तोपर्यंत आम्हाला ड्रेस एक एक सेटअप टाकूनच ठेवावा लागेल. लक्षचा, माझा, त्याच्या पप्पांचा. म्हणजे ओलं जरी झालं तर कपडे चेंज करून घेता येईल. आता पूर्ण ओली आहे आणि ओल्या याच्यातच आम्हाला तसंच जावं लागणार आहे. पण गाडीत आहे म्हणून थंडी कमी वाजते. लक्षला जास्त थंडी वाजत होती आणि माझ्या बबड्याला नाही.
हा.
हा.
प्रवास हेच.
तर आता आपण लागलेलो आहे हायवेला आणि इथून आता पटकन घरी निघून जाऊ आपण.
आपण.
आता सूर्य कुठून आला?
सूर्य कुठे आहे? ते गाडीचे लाईट चमकत आहे. आता तर अंधार झाला.
आपण गेले काय लक्ष लक्ष चढायला लागले.
तर हायवेचा नाईट व्ह्यू, वा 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 वा. तर गाडीतला डान्स आहे बर का. या गाडीतला डान्स आहे आमचा. लक्ष किती छान दिसतोय ना मुलगी सारखा. हा ना, मुलगी असती तर किती छान दिसला असता खरंच.
नाही, मी माझ्या मुलगी करायचं.
आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.